श्री स्वामी समर्थ. मी snehal. आज माझं छोटंसं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि ते म्हणजे ही माझी जुनी मशीन देऊन मी दुसरी नवीन मशीन खरेदी केलेली आहे. आणि खूप वर्षापासून मला या मशीनची इच्छा होती की ही मशीन माझ्याकडे असायला पाहिजे आणि ते आज स्वप्न, छोटंसं स्वप्न असेल पण पहिली स्टेप असेल माझी की मी ते कंप्लीट केलेलं आहे. आणि तेही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या पैशातून, स्वतःच्या कमाईतून हे स्वप्न पूर्ण केलेलं आहे. याचा मला खरंच खूप जास्त आनंद होतोय आणि त्या माझ्यापेक्षा जास्त माझ्या घरच्यांना आनंद होतोय. आणि मला वाटलं की हा आनंद तुमच्यासोबत तर शेअर करायलाच पाहिजे, कारण तुमचा सपोर्ट, माझ्या यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आणि त्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा ह्या माझ्याकडे कायमच आहेत आणि यापुढे सुद्धा राहतील याची मला खात्री आहे. अशीच मी हळूहळू छोटी छोटी माझी स्वप्न कंप्लीट करणार आहे आणि ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. मी ही माझ्या आवडीची मशीन घेतलेली आहे आणि ही कशी वर्क करेल हे मी पुढे तुम्हाला सांगेनच, पण कायम असेच आशीर्वाद, सपोर्ट माझ्यासोबत राहू देत. Thank you.